नमस्कार सर्वांना, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आज चिनू बाबा वर गच्चीवर गेला आणि गच्चीवर खेळा खेळा आणि पत्र्यावर उतरला. पत्र्यावर उतरल्यानंतर पत्र्यावर पण खेळा आणि वर अजून परत आला गच्चीवर. तर मला नवल वाटलं की आज चिनू बाबा पत्र्यावर उतरून खाली नाही गेला बस शेतात, आज वर गच्चीवर आला. तर मला नवल वाटलं. मग मी गेले आणि तिला घेतलं आणि घेताना माझ्याकडूनच चुकी झाली. मी तिला असं फिरवलं आणि फिरवताना तिचं नख माझ्या होटाला लागलं, रक्त गेलं थोडंफार. पण त्याच्यात माझ्या चिनूबाबाची काही चुकी नव्हती, चुकी माझी होती. घेताना मीच तिला व्यवस्थित घेतलं नाही म्हणून नख तिचं मला लागलं. म्हणून मग मी माझ्या चिनूबाबाला काही ओरडले नाही, है ना चिनूबाबा? तसा चिनूबाबा तर आहे, आगाव आहे, पण त्यावेळी चिनूबाबाची काही चुकी नव्हती, माझी चुकी होती. म्हणून माझ्या चिनूबाबाला मी खवळले नाही, है ना चिनूबाबा? सांग, माझी चुकी नव्हती. हं, अशा रात्री पण अशीच वर गच्चीवर गेली आणि पत्र्यावर उतरली 10 वाजता. उतरली तर उतरली, आता म्हटलं खेळती वाटतं. मग उतरली आणि मला खिडकीजवळ तिची सावली दिसली. म्हटलं बाप, तर चिनूबाबा उतरला म्हटलं पत्र्यावर. तर पत्र्यावर मग मी खिडकी उघडली तर खरंच चिनूबाबा. मग चिनूबाबाला बोलवते, चिनूबाबा कुठं येतो? चिनूबाबाला चॉकलेट दाखवते, तरी पण चिनूबाबा येत नाही. कारण की ती दर टायमाला त्या पत्र्यावर उतरली ना, मग आम्ही तिला चॉकलेट दाखवतो की बुवा अशी तरी येईल. पण तिला समजलं हे दर टायमाला मला चॉकलेट दाखवता आणि घरात घेऊन घेता बा, ओढून घेता. तर ती आलीच नाही, त्या खिडकीपासून लांब लांब जायची. तर मग शेवटी कंटाळून गेले तिला बोलवू बोलवू, तरी ती चॉकलेट पाहून नाही आली. शेवटी मग वर गेली. वर गेल्यानंतर मला त्या पत्र्यावर उतरावं लागलं आणि मग तिला पत्रेवरून आणलं. असा आगाऊ चिनू बाबा आहे. तिला एकटीला सोडलं रे सोडलं, त्या पत्र्यावर जातीच. आणि आम्ही जरी गच्चीवर असलो तरी पण आमची नजर चुकून ती त्या पत्र्यावर जातीच. काही टायमाला खाली उतरून शेतात हिंडायती मग, हे ना चिनू बाबा? असा आगाऊ चिनू बाबा झालाय. आगाऊ झालाय ना तू? खूप शांत चिनू बाबा आहे. हां, तोंड पहा आमच्या चिनू बाबाचं. हां, चावायला तर एक नंबर आहे, एक नंबर आहे ग म्हणजे चिनू बाबा. असा चिनू बाबा आहे आमचा. कर टाटा कर, टाटा बाय कर चिनू, टाटा बाय कर ना. त्यांना सांग, आमचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. हां, ते बघा आमचे चिनू बाबा बोलतोय, है ना?